हम्म, इथं उभा केलं तरी जमतंय. चला विहीर बघायला चला, विहीर एक कोटीची विहीर बघायला चला, दीड एकर मधली विहीर आहे. चला, हे दिसते तुम्हाला जगातला आश्चर्य, आश्चर्य, जगातली सर्वात मोठी विहीर आहे जगातली. चला, होय. किती वर्ष पाणी नाही उपसायची.
वाह, हे काय आहे हे?
होय, परत हे बघ, ते जाऊ दे, हिरूळ आहे तिथं.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ बघितले. आजचा व्हिडिओ खरंच मित्रांनो एकदम हटके आहे. तुम्ही जर बघितलं तर आम्ही ज्या ठिकाणी उभा आहोत तर ही जगामधली सर्वात मोठी अशी विहीर आहे. तब्बल एक एकरमधली ही विहीर आहे आणि ही विहीर आहे बीड जिल्ह्यामधील पाडळशिंगी गावामध्ये. तर बऱ्याच आपल्या मित्रांनी चॅनलवरती बरेच चॅनलवरती ही व्हिडिओ व्हिडिओ हे जे आलेले आहेत विहिरीचे, बऱ्याच न्यूजवरती हे दाखवलेलं आहे ही विहीर कशी काय. तर आज प्रत्यक्षामध्ये ही विहीर मी बघतोय आणि या ठिकाणी आलेलो आहे. तर मित्रांनो, खरंच ही जर विहीर जर बघितली तर एकदम जबरदस्त अशी लांबलचक, तुम्हाला जर इथून जर बघितलं पाठीमागं तर नजर पुरत नाही अशी विहीर आहे. असं वाटतं की एखादा आपण जर एखाद्या मोठ्या तलावाच्या ठिकाणी गेलो तशीच ही विहीर आहे. आणि ह्याच्यावर जर तुम्ही जर पाहिलं तर तब्बल आता एक पाच ते दहा मोटरी इथं विहिरी, जशी आपल्या एका विहिरीवरती एक मोटर असते तशी इथं पाच दहा अशा मोटरी तुम्हाला दिसते पाईप वगैरे. तर कधी जर समजा पाण्याचा जर प्रश्न आला तर जिल्ह्याला म्हणलं तरी ही विहीर पाणी पुरू शकते, एवढं या विहिरीमध्ये साठवण क्षमता आहे. तर एका शेतकऱ्यांनी बांधलेली विहीर आहे. तब्बल जवळपास एक कोटी रुपये खर्च आला या विहिरीला बांधण्यासाठी असं आपण ऐकलेलं आहे. तर मित्रांनो, ही विहीर बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपण पाहूया विहीर कशी आहे, चला पाहूया.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता ही विहीर जी की एक एकरमध्ये ही बनवलेली. तुम्ही जर बघितलं तर आपल्या मोबाईलमध्ये मावत नाही अशी विहीर आहे. तुम्ही जर बघितलं तर पूर्ण साईडने सिमेंटचं कडं टाकलेलं आहे आणि विहिरीमध्ये जर तुम्ही जर बघितलं तर विहीर सध्या अर्धी भरलेली, संपूर्ण विहीर तुम्ही बघू शकता. आता आपल्याला चार पाच जागेवरून ह्याचं शूट करावं लागेल, एवढं ही विहीर मोठी. बऱ्याच आपल्या मित्रांनी ही विहीर पाहितलेली. तुम्ही जर बघितलं तर पाहू शकता विहीर, एवढी विहीर पाहितल्याच्या नंतर एकदम असं आश्चर्य वाटतं. इथं आल्याच्या नंतर फर्स्ट टाईम असं मला एकदम आश्चर्य वाटलं की शेतकरी असं काम करू शकतो, शेतकऱ्यामध्येच एवढी डेअरिंग आहे. तुम्ही बघू शकता एवढी मोठी विहीर करणं म्हणजे जोक नाही मित्रांनो. तर ही विहीर कुणी कुणी पाहितली मित्रांनो, जे आता आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहतात, कुणी जर आधी ह्या आधी पाहितली असेल तर कमेंट करू शकता. आणि कुणी जर पाहितली नसेल तर तुम्ही जर गेवराई रोडनी जर आलात तर पाडळसिंगी गावाच्या थोडं पुढं जर आलात तर तुम्हाला ही रोडहूनच विहीर डायरेक्ट दिसते. तर अशी ही मस्त विहीर आहे, शेतकऱ्यांनी आपल्या शेतीसाठी बनवलेली. शेतीच्या आपण म्हणतो की शेतीला पाणी पाहिजे किंवा पाणी नाही आहे, पाऊस नाही आहे, जर असं जर शेतकऱ्यांनी जर काहीतरी वेगळं बनवलं तर नक्कीच शेतीचा पाण्याचा प्रश्न मिटू शकतो. तर ह्या शेतकऱ्यांनी पिढ्याना पिढ्या त्यांचा प्रश्न मिटवलेला आहे. तर ही अशी जबरदस्त विहीर, ह्यामधलं पाणी तुम्ही जर बघितलं तर अशी पूर्णपणे आता ह्या पावसामध्ये ही विहीर भरू शकते. लयच लांब आहे ना, तरी संपूर्ण राऊंड घेरा. सुरुवातीला बघितलं तर असं वाटलं काहीतरी मोठा प्रोजेक्ट आहे एखादा, म्हणजे शासनाचा प्रोजेक्ट असल्यावानी एकदम जबरदस्त आणि सगळं सिस्टमॅटिक, जिथली तिथं असं प्लॅननुसार केलेलं आहे. वरती यायला असं पाय म्हणजे जसं आपण विहीर बनल्यावर जसं पायऱ्या बनवतो तशा पायऱ्या बनवल्या आहेत. आणि बऱ्याच ठिकाणी असे आपण जसं की लहान बाळाला झोका खेळण्यासाठी आपल्या घराला असं बांधतो तसं प्रत्येक ठिकाणी अशा कड्या लावलेल्या आहेत. तर जर इमर्जन्सी कधी जर ह्या विहिरीमध्ये काही जर समजा घटना जर घडली किंवा त्यांचं काही भविष्याचं प्लॅनिंग असू शकतं. तुम्ही प्रत्येक साईडला जर बघितलं, जर इथं जर आलात तुम्ही, जर असं जर एकदम लक्ष देऊन बारीक लक्ष देऊन जर बघितलं तर मला एक नवीन गोष्ट दिसली की बऱ्याच ठिकाणी अशा कड्या लावलेल्या आहेत, म्हणजे असं हुकं हुकं केलेली. तर की काही जर अडचण आली तुम्हाला जर दिसत असेल व्हिडिओमध्ये, इथं बघू शकता अशा कड्या लावलेल्या आहेत प्रत्येक ठिकाणी, नाही तर आमचा मोबाईल जायचा कड्या कड्यानी डायरेक्ट खाली.
नाही बा मोबाईल.
<laughs> तर अशी विहीर जबरदस्त विहीर आहे आणि खरंच एकदम आश्चर्य आहे. एवढ्या मोठ्या शेतीमध्ये एवढा मोठा खर्च करणं म्हणजे not a joke. चल बाबा, तर शेतकरी मित्रांनो, ही विहीर जर म्हणजे बघितली तर आमच्यासारख्यानी विहीर बघितली तर आश्चर्य वाटतंय. जे शेतकरी वर्ग आहे, म्हणजे आम्ही बी शेतकरीच आहेत, पण जे कंटिन्यू शेती करतात, ज्यांना नवीन विहिरी करायच्या तर किंवा काहीतरी शेततलाव करायचे तर शेतीमध्ये काहीतरी नवीन आधुनिकपणा करायचा आहे, तर त्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रामधले जेवढेही शेतकरी असतील किंवा बाहेर राज्यातले सध्या शेतकरी ही विहीर बघू शकता. ही विहीर जर बघितली तर खरंच आपण काहीतरी शेतीमध्ये असं काहीतरी अवगत केलं पाहिजे नवीन गोष्ट. तर ही खरंच मला एकदम आवडलेली गोष्ट आहे की एक शेतकरी असं काहीतरी करू शकतो. म्हणजे असं कल्पना सध्या मी कधी केली नव्हती की असा शेतकरी करू शकतो, एवढी मोठी विहीर करू शकतो. सरासरी आपण आपल्या शेतात जर विहीर केली तर आपल्याला एक आनंद वाटतो की आपण विहीर बनवली, पण एवढी जर विहीर जर बनवली शेतकरी आहेत त्यांनी जर ही विहीर पाहिली तर खरंच आश्चर्य करण्यासारखी विहीर आहे. आणि या विहिरीकडे बघितल्याच्या नंतर असं वाटतं की जे हे बजगुडे शेतकरी आहेत, बजगुडे आडनाव आहे त्यांचं, तर जे शेतकरी आहेत त्यांनी खरंच अभिमान प म्हणजे अभिमान आहे शेतकऱ्यांनी एवढी विहीर बनवली. त्यांच्याकडे जर पाहिलं तर एकदम सर्वसामान्य त्यांच्याकडे त्यांचं राहणीमान आणि एवढी मोठी त्यांनी विहीर बांधली. त्यांच्याकडे समजा एक मंडपाचा सध्या व्यवसाय आहे, पण असे शेतकरी आणि असं बनवू शकतात, म्हणजे हे एक उदाहरण आहे की तुम्ही का बनवू शकत नाही. तर नवीन जर आपल्या शेतीमध्ये जर काही बनवायचं असेल तर असंच वेगळेपण केलं तरच तुमची शेती कुठंतरी म्हणजे चांगली तुम्ही करू शकता. नुसतं पावसावर आधारित राहायचं आणि पाऊस पडल्याच्या नंतर आपण शेती करायची आणि पुन्हा म्हणायचं शेतीमध्ये परवडत नाही, असं जर काही जर वेगळं जर केलं तर खरंच शेती परवडू शकते आणि लाईफ टाईम पुरण असं पाणी त्यांनी या विहिरीमध्ये साठवू शकतं. म्हणजे पाऊस जरी नाही आला तर कितीतरी दिवस हे पाणी म्हणजे पाच वर्ष दहा वर्ष म्हणा हे पाणी पुरू शकतं, असं या विहिरीचं नियोजन आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि एक कमेंट करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये नवीन.